आपण एअरपोर्टकडे जातोय. अशा अनेक भावनेतून दादांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होत आहे.
दादांचं आगमन मंचावर झालं, दादांचं आगमन मंचावर झालं, त्यांचा जनार्दन सज्ज झाला. दादा आपल्या स्वागतासाठी. अरे दादा, दादा आमच्या दादांचा नाही तर आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मान खटावच्या या ऐतिहासिक पंढरीमध्ये शेजारीच असणाऱ्या ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या या भूमीमध्ये दादांचा सन्मान संपन्न होतोय.
झाली पाहिजे.
अनिल भाऊ देसाई यांच्या शुभहस्ते या राज्याचे उपमुख्यमंत्री, अनेक लोकाभिमुख नेतृत्व, विकास पुरुष आदरणीय अजितदादा अनंतराव पवार यांचा सन्मान या ठिकाणी अनिल भाऊ देसाई, महेंद्रजी देसाई या सर्व मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये आणि समग्र सातारा जिल्ह्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये
वरती जोरदार टाळी पाठी आणि घोमटा घेऊन या ठिकाणी दादांचा आगळा वेगळा स्वागत आणि सत्काराचा समारंभ संपन्न होतोय. महाराष्ट्राच्या वतीनं सन्माननीय आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री सन्माननीय मकरंद आबा पाटील साहेब यांचा सुद्धा सत्कार सन्माननीय अनिल भाऊ देसाई साहेबांनी करावा अशी मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो. सन्माननीय मकरंद आबा पाटील साहेब.
या राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री आणि सातारा जिल्ह्याचे तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके आबा मकरंद आबा पाटील.
यांचा सन्मान या ठिकाणी मान खटावच्या ऐतिहासिक मातीमध्ये.
यानंतर राज्यसभेचे नवनिर्वाचित खासदार आणि सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष सन्माननीय नितीन काका पाटील साहेब यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार आणि सन्मान संपन्न होतोय. सन्माननीय नितीन काका पाटील साहेब यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान आणि सत्कार संपन्न होतोय. त्यानंतर फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार, लोकप्रिय आमदार सन्माननीय सचिनजी पाटील साहेब यांचा सुद्धा या ठिकाणी स्वागत आणि सत्काराचा समारंभ संपन्न होतोय. एकदा माणदेशाची टाळी मनोरथांना पूर्ण करण्यासाठी आणि त्याच मनोरथांना मांगल्यता, उदात्तता, प्रचंडता, दिव्यता आणि भव्यता लाभावी यासाठी नियतीनं झाडलेलं लेणं सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये अनिल भाऊ देसाई साहेब यांचा जाहीर पक्षप्रवेश संपन्न होतोय.
या मान खटावच्या ऐतिहासिक भूमीमध्ये यानंतर ज्यांचा जाहीर पक्ष प्रवेश होतोय, तरुणाईचा अलगार विकास, तरुणाईचा विकासात्मक नेतृत्व आणि तरुणांचा युवकांचा आयडॉल आदरणीय महेंद्र भैया देसाई यांचाही जाहीर प्रवेश या ठिकाणी दादांच्या उपस्थितीत होतोय. कराड तालुक्याचे नेते सुनीलजी माने, आपलं मनापासून स्वागत. आदरणीय माजी उपसभापती सुनीलजी पाटील यांचाही जाहीर प्रवेश या ठिकाणी दादांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी होतोय. कृषी उत्पन्न बाजार समिती कराड, माजी आमदार आनंदराव दादा पाटील यांचे पुतणे सुनीलजी पाटील यांचा सन्मान आणि यांचा जाहीर प्रवेश. त्यानंतर राजेंद्र पाटील, तुषार पवार, समीर. पूर्वगामी विचारसरणीचा शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आणि दादांच्या विचारांचा मान खटावचा नवा शिल्पकार आदरणीय अनिल भाऊ देसाई यांना मी विनंती करतो की आपण या मान खटावच्या जनता जनार्दनाला संबोधित करावं. यानंतर बोलतायत आदरणीय अनिल भाऊ देसाई, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष, मान खटावचा शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा आणि दादांच्या विचारांचा नवा शिल्पकार अनिल भाऊ देसाई.
आज दहिवडी शहराच्या या सिद्धनाथाच्या पावनभूमीमध्ये आपल्या सगळ्यांच्या मध्ये मान खटाव तालुक्यातील आपल्या सगळ्यांना भेटण्यासाठी, आपल्या सगळ्यांशी बोलण्यासाठी या जाहीर प्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या मध्ये उभं असलेलं महाराष्ट्राचं एक लाडकं व्यक्तिमत्व, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नामदार अजितदादा पवार आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्मान्य सातारा जिल्ह्याचे एक धडधडती तो सातारा जिल्ह्यातले एक असं नेतृत्व आदरणीय कैलासवासी लक्ष्मणराव पाटील तात्या, ज्यांच्यावर खासदारांच्यावर आपण प्रेम केलं, या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं उपस्थित असलेले सन्माननीय फलटण नगरीचे सन्माननीय आमदार सन्माननीय सचिनजी पाटील साहेब, सन्माननीय उदयसिंह पाटील दादा, खरं तर सगळ्यांची नावं घ्यायला पाहिजे असे व्यासपीठावरचे सगळे मान सगळे बाहेरून आलेले मान्यवर, मान खटाव तालुक्यातील सगळे प्रमुख कार्यकर्ते, व्यासपीठावर सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सगळे पदाधिकारी, या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं उपस्थित असलेल्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सगळ्या माझी पत्नी सोडून सगळ्या उपस्थित असलेल्या सगळ्या माता भगिनी, माझे सगळे तरुण मित्र, सगळी वडीलधारी मंडळी, सर्व तरुण बांधव, सगळे पत्रकार बांधव, आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे आदरणीय दादा इथं आलेले आणि मोठ्या जोशामध्ये, मोठ्या उत्साहामध्ये दादांचं स्वागत करण्यासाठी आपण एवढ्या मोठ्या संख्येनं मान खटावमध्ये, मान तालुक्यातील विशेषतः सगळे आपण उपस्थित आहात. मी हृदय आमच्या इथल्या तालुक्याचं भूषण असणारं आमच्या सगळ्या सर्वसामान्य धनगर समाजाचं आणि जे प्रतीक आहे ते घोंगडं देऊन आपलं स्वागत केलं आणि घोंगड्याबरोबर आम्ही आपल्या हातामध्ये काठी पण दिलेली आहे. मला माहिती आहे दादा आपला स्वभाव कसा आहे. मला माहिती आहे दादा तुकाराम तुकाराम रायांच्या म्हणजे आपण पुणे जिल्ह्यातल्या देहू आळंदी परिसरातल्या पुणे जिल्ह्यातल्या आपण आपली भूमिका नेहमी अशी असते, भले तरी देऊ कासेची लंगोटी, भले तर देऊ कासेची लंगोटी, पण नाताळाच्या माती हाणू काठी. आणि आज आबा तुमच्या आणि दादांच्या हातामध्ये जे जे नाताळपण करतील त्यांच्या माती काठी घालायच्या भूमिकेत ना आम्ही आपल्या हातामध्ये स्वागतामध्ये काठी दिलेली आहे. मी आपल्याला नम्रपणे सांगेन, या मतदारसंघामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये साधारण पंचवीस तीस वर्ष मी सामाजिक कार्यकर्ता काम करणारा कार्यकर्ता आहे. आदरणीय लक्ष्मण तात्या असतील, आदरणीय भाऊसाहेब महाराज असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली तेवीस चोवीस वर्षापूर्वी दादा सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये संचालक म्हणून कामाला सुरुवात केली आणि आज चोवीस वर्ष त्या बँकेचा संचालक म्हणून काम करतोय. आज पुन्हा एकदा दुसऱ्यांदा जिल्हा मध्यवर्ती बँकेचा उपाध्यक्ष आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तिथं काम करतोय.
एवढ्या वर्षामध्ये लोकांच्या मध्ये सातत्यानं काम करत राहणारे मी कार्यकर्ते. मी दादा आपल्याला नम्रपणे काही गोष्टी सांगणार आहे. या मान खटावच्या मातीतल्या लोकांना दादा साधारण दोन हजार तीन सालामध्ये मी माझ्या सार्वजनिक जीवनामध्ये आणि राजकारणामध्ये सुरुवात केली जिल्हा बँकेच्या रूपानं. आणि या मान खटावच्या मातीमध्ये किंवा मान खटाव तालुक्यामध्ये जे टेंभूचं पाणी आहे हे पहिल्यांदा पाणी या जिल्ह्यामध्ये यावं, या तालुक्यामध्ये यावं, यासाठी दोन हजार तीन सालामध्ये जवळजवळ माझ्या मतदारसंघातली सोळा गावं मी सोळा दिवस घेऊन दादा आपण त्यावेळी पालकमंत्री होता, सोळा दिवस सगळी माणसं घेऊन मी तर दहिवडीच्या तहसील कचेरी समोर बायका पोरांचं जनावरांचं सगळ्या शाळा सगळं बंद करून आम्ही सगळी लोक येऊन बसलो होतो. मला आता अभिमानाने सांगितलं पाहिजे की अठरा सालामध्ये माझ्या भागाच्या महाबळेश्वर तलावामध्ये अठरा सालामध्ये पाणी आलं हे सुद्धा मला सांगितलं पाहिजे. पण दादा तेवढ्यावरती थांबून चालणार नाही. तर टेंभूचं जे पाणी मला माहिती आहे आपण आज आलाय आणि आपण या राज्याची तिजोरी आपल्या ताब्यामध्ये, या महाराष्ट्र राज्याचे तुम्ही अर्थमंत्री आहात आणि देणारा वाढप्या आमच्यातला आहे. आणि आज वाढप्या आपल्या तालुक्यामध्ये आल्यावरती जर या तालुक्याच्या ज्या गरजा आहेत, या तालुक्याला जे काही पाहिजे ते मी जर मागितलं नाही तर मग माझा आणि आपल्या तालुक्याचं सगळ्यांचं ते दुर्भाग्य होईल. मला माहिती आहे दादांचा स्वभाव कसा आहे हे आम्हाला सगळ्यांना अत्यंत चांगलं माहिती आहे. त्यामुळे दादा टेंभूचं जे काही पाणी आमच्या त्या भागामध्ये आलेलं आहे, राहिलेल्या उर्वरित सगळ्या भागामध्ये टेंभूचं काम सुरू आहे, नवीन काही प्रशासकीय मान्यता मंजूर झालेले आहे. आपण माझ्या उर्वरित टेंभुर्णी गावाला आला होता आणि दादा मला तुम्ही आणि जय पाटील साहेब दोघं आला होता आणि त्यावेळी तुम्ही सांगितलं की टेंभूचं पाणी या तालुक्याला देईल. वरकुटे मोठी सभा झाली होती तुमच्या आता मागच्या कालखंडामध्ये आणि त्याच्यामध्ये तुम्ही सांगितले की लवकर प्रशासकीय मान्यता देऊन टेंभूचं पाणी या भागाला द्यायचं काम करू, ती प्रशासकीय मान्यता झाली, टेंभूचं टेंडर झाले. पण दादा अजूनही निधी अभावी टेंडरचं ते तेवढ्या ताकदीने काम सुरू नाही. माझ्या आपल्याला विनंती आहे की या निमित्तानं टेंभूचं उर्वरित काम लवकर पूर्ण होण्यासाठी अर्थमंत्री म्हणून आम्हाला जे लागतंय तेवढे पैसे द्यायला आपण दादा द्यावे अशी मी मान खटावच्या सगळ्या जनतेच्या वतीने आपल्याला विनंती करतोय. आमदार होते आणि दादा तुम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन होतं, मला तुम्ही सांगितलं तो अनिल देसाई गोंदावले गटात उभा राहा, कुकोळवाड गट गोंदावले गट दोन गट निवडून आले पाहिजे. आणि त्यावेळी सुद्धा दादा आम्ही तुमच्यापासून परत आलो. त्यावेळी सुद्धा इथं काँग्रेसचे मुख्यमंत्री होते पृथ्वीराज चव्हाण साहेब, ते आमच्या विरोधात प्रचार येत होते, काँग्रेस पार्टीच्या विरोधात विरोधात होती आमच्या. तुमच्या तुम्हाला शब्द देणार आबा मी. आणि मानची पंचायत समिती पाच पाच झालं, चिट्ट्यावर सभापती उपसमिती आमचा झाला, चिट्ट्यावर सुद्धा आमचा झाला.
आज सुद्धा या निमित्तानं मी दादा आपल्याला सांगेन, हा कार्यकर्ता पुन्हा एकदा सर्वसामान्य कार्यकर्त्यावरती विश्वास ठेवा. ही जी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुमच्या घरात आणि तुम्ही आमच्या सगळ्यांच्या हृदयामध्ये आहात. मला माहिती आहे तुम्ही आमच्या हृदयामध्ये आहात, पण आता हृदयाचं सुद्धा आम्हाला अवस्था अशी झाली, आमचं हृदय बंद पडतंय की काय, एवढा आमचा प्रेशर आहे. आणि त्यामुळे या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण आलाय, आपलं स्वागत करत असताना एवढं सांगेल, आज मी आहे, मनोज दादा आहे, फार काही मोठी बाकीची नेते मंडळी नाही दादा, आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते आणि ही सगळी वानर सेना घेऊन ही सगळी वानर सेना घेऊन आज आम्ही बाहेर पडलोय. ही वानर सेनेच्या जीवावर तुमचा फक्त आशीर्वाद राहू द्या, आम्ही सेतू बांधल्याशिवाय आणि लंका सर केल्याशिवाय राहणार नाही. हा अभिवादन मी आज तुम्हाला या निमित्तानं द्यायला उभा राहिलोय. मला माहिती आहे जास्त बोलण्यापेक्षा आपण सगळे दादांचं ऐकायला आलोय आणि दादांना जास्त सांगावं लागत नाही, कारण मी पण दादांना तीस वर्ष बघतोय. ज्याला क म्हणलं की ताक पण कळते आणि ज्याला क म्हणलं की तलवार पण कळते. असे आज सन्माननीय अजित दादा आधी आलेले आहे. त्यामुळे मी एवढं सांगेन दादा, जाता जाता एका वाक्यामध्ये मोडून पडला संसार. आज या तालुक्याची जी अवस्था झाली ती मी फक्त आपल्याला सांगतोय. मोडून पडला तरी संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला जरी या तालुक्याचा संसार तरी मोडला नाही कणा. फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, चमत्कार झालेला दिसेल. एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकच अनिल भाऊ. निवडणुकीत मी बासष्ट हजाराच्या फरकाने निवडून आलेलो आहे. हे कृपा करून आपण समजून घ्या. वाई विधानसभा मतदारसंघातल्याच नव्हे तर या जिल्ह्यामधल्या सर्वसामान्य लोकांशी, देव कुठल्याही जाती जमातीचा कुठल्याही समाजाचा असो, त्या प्रत्येक लोकांशी आणि कार्यकर्त्यांशी लक्ष्मणराव पाटलाच्या कुटुंबियांची नाळ जोडली गेलेली आहे. आणि आज लक्षात ठेवा, त्या लक्ष्मणराव पाटलांचे आम्ही सुपुत्र आहोत. त्यामुळे तात्या ज्या पद्धतीनं या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना राजकीय आणि सामाजिक संरक्षण देत होते, तेच काम त्यांचा चिरंजीव मकरंद पाटील आणि नितीन पाटील या जिल्ह्यामधल्या कार्यकर्त्यांना ताकद दिल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. या निमित्तानं मी आपल्याला सांगतो. त्यामुळं मी तुम्हाला दोघांनाही विनम्रपणानं सांगेन की आपण एक एक कार्यकर्ता आता जोडायला सुरुवात करा. काहीही काळजी करू नका. दादा वर.
आहे आणि जिल्ह्यावर मी आहे, एवढी गोष्ट तुम्ही लक्षामध्ये ठेवा. प्रत्येक कार्यकर्त्याच्या जवळ जा, त्याच्या सुखदुःखामध्ये सामील व्हा. थोडस अलीकडं पलीकडे राजकारणामध्ये होत असतं, परंतु त्याची चिंता आता तुम्ही करू नका. येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आणि नगरपंचायती आणि नगरपालिकांच्या निवडणुका ह्या तुमच्या आमच्या दृष्टीने आता खूप महत्वाच्या आहेत. मी आता खटावची नेते मंडळी इथं बसली, आता माणसा कार्यक्रम झालाय, आता खटावमध्ये सुद्धा एक छाती कार्यक्रम तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून दादांना बोलून त्या ठिकाणी होऊ द्या. आणि पुन्हा एकदा या दोन्ही तालुक्यातलं गेलेलं गतवैभव राष्ट्रवादी काँग्रेसचं पुन्हा एकदा उभं करण्याकरता आजच्या दिवसापासून आपण सगळेजण सज्ज होऊया, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि अनिलराव, तुमचं आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनपूर्वक स्वागत करून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आबा. यानंतर विकासाचं विजन, परिवर्तनाचं मिशन, समाजकारण हेच फॅशन, वैभवशाली महाराष्ट्राचं सामर्थ्यशाली नेतृत्व या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार करतायत. हात वर करूया जोरदार टाळ्यांनी, दादांचं स्वागत मान खटावच्या भूमीत करूया.
आपल्या सगळ्यांचे सहकारी आणि आपल्या सातारा जिल्ह्याचे सुपुत्र, वाई खंडाळा महाबळेश्वरचं प्रतिनिधित्व करत असणारे मंत्रिमंडळातील माझे सहकारी मकरंदबाबा पाटील, आपल्या सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आज राज्यामध्ये नंबर एक ची बँक आहे, ही परंपरा चालवणारे आपले नितीन काका पाटील, माझे फलटणचे आमदार सचिन पाटील, ज्यांचा आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश झालाय, ते सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अनिलजी देसाई, आमचे कराडचे उदयसिंह पाटील उंडाळकर, तसंच ज्यांनी आज पक्षप्रवेश केला त्या सुवर्णाताई देसाई, बाळासाहेब सोळसकर, सीमाताई जाधव, स्मिताताई देशमुख, संजय देसाई, मनोज पोळ, सुरेंद्र गुटके, सुनील पाटील, पैलवान पिंटू शेठ, संदीप मांडवे, पिंटू जगदाळे, डी के पवार, शिवाजीराव महाडिक, रामभाऊ ढेकळे, राजेंद्र तांबे, शिवरूपराजे कर्लेकर, मनोज देशमुख, निवास शिंदे, किरण सावे पाटील, नितीन बडगुले पाटील, महादेव मस्कर, राजेश पाटील वाटाळकर, राजेंद्र लावंगरे, जितेंद्र पवार, प्रमोद शिंदे, प्रतापराव पवार, सागर मोगावकर, सादिक इनामदार, प्राध्यापक अशोकराव.
जाधव, संजय जवळ, श्रीमंत गांजुर्णे, अनेक सहकारी आजच्या या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या मान माझ्या दहिवडीच्या परिसरामध्ये जमलेले ते सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणारे सहकारी, आमचे विचार ऐकण्याच्या करता आलेले प्रतिष्ठित नागरिक, माझ्या लाडक्या बहिणी, सर्व माझे बांधव, पत्रकार मित्र आणि ज्यांनी ज्यांनी प्रवेश केलेला आहे, आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं अनिल देसाईंनी पक्षप्रवेश केला आहे, सुवर्णा देसाई, तानाजी काटकर, निलिमाताई गुटगुडे, तानाजी काळे, तसंच आमच्या दीपालीताई पवार, अरुणबुवा कट्टे, शिवाजीराव कट्टे, लक्ष्मणराव खाडे, बाळासाहेब काटकर, छगन खाडे, आमच्या बाळासाहेब कदम, शाहिनाज रफिक मुलानी, पूजाताई किरण कदम, तुकाराम जगदाळे, राजेंद्र बोडरे, स्वातीताई भास्कर सावंत, रघुनाथ माने, दादासाहेब सतरे, तेजस्विनीताई संदीप भोसले, शंकरशेठ जाधव, राजेंद्र इंगळे, पूनम विकास पवार, किसनराव गायकवाड, रमासाहेब कोकरे, श्रीकांत पाटील, शुभम मदने, अमोल पवार, तसंच आमच्या मार्डी जिल्हा परिषद गटात अविनाश मासाळ, ज्ञानेश्वर कोळेकर, गोरख शिर्के, बाळासाहेब साळुंके, रामभाऊ मासाळ, निलेश अण्णा जाधव, आमचे मनसेचे खटावचे. बाबांनो, वाईट वाटून घेऊ नका, परंतु रस्ता झाल्यानंतर रस्त्याच्या आजूबाजूच्या राहिलेल्या जमिनीच्या किमती प्रचंड वाढतात. वेगवेगळे छोटे मोठे व्यवसाय येतात, त्याच्यात रोजगार निर्माण होतो. तुम्ही आठवा ना, काही वर्षापूर्वी दहिवडीच्या परिसरामध्ये काय अवस्था होती, काय इथली बाजारपेठ चालायची. हे जे काही वेगवेगळ्या प्रकारचं पाणी आपण आपल्या भागामध्ये आणलंय, अनेक पाझर तलाव भारताच्या दुष्काळामध्ये सदाशिवराव तात्या असतील, बाकीचे सगळे सहकारी मित्र असतील, त्यांनी केले, पण पाऊसच पडत नाही. आताही मी येताना सातारा चव्हाण साहेबांनी ती शिकवण आपल्याला दिलेली, आणि म्हणून ही माणची भूमी ही नररत्नांची खाण आहे. आणि माण देशाच्या या भूमीतनं अनेक मान्यवर कर्तबगार व्यक्ती जन्माला आलेले आपण सगळ्यांनी पाहिलेले आहेत. त्यांनी राज्याच्या तसाच देशाच्या पातळीवर देखील मोठा लौकिक मिळवलेला आहे. माणच्या माझ्या तरुणांनी एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, या स्पर्धा परीक्षांत देखील चमत्कार चमत्कार अशा प्रकारचं यश मिळवलेलं आहे. कोणत्याही क्षेत्रामध्ये गेले तरी ते त्यांचा ठसा उमटवण्याचं काम हे माणच्या लोकांची ओळख आहे. आज रयत शिक्षण संस्था चार लाखाच्या पेक्षा जास्त मुलं शिकतात. साहेब जरी त्याचे अध्यक्ष असले तरी चेअरमन तुमच्या निधनचे आपले चंद्रकांत दळवींना केलेलं आहे. आपल्याच पलीकडे निगळ गाव आहे खटाव तालुक्यात, तुम्हाला तसं जवळ मानवायला, त्याच्यामध्ये आपण या सगळ्या गोष्टी करत असताना आमचे देशमुख त्यांनी देखील एक चांगल्या पद्धतीनं लोणावळे लोणावळे त्या गावाला नंबर एकचं गाव करण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, शेवटी या लोकांचा फायदा तुमच्या माझ्या प्रपंचाच्या करता करून घ्यायचा असतो, त्याच्यामध्ये आपण दुर्लक्ष करून चालत नाही. आणि म्हणून इथल्या निसर्गाने आपल्याला लढण्याचं झगडण्याचं बळ माणदेशाच्या प्रत्येक सुपुत्राच्या मनगटामध्ये दिलेलं आहे, इथल्या आमच्या महिलांच्या मध्ये दिलेलं आहे. त्यामुळे कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीवर मात करून माणदेशच्या अनेक युवक युवती आपला ठसा विविध क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्र असू द्या, उद्योग क्षेत्र असू द्या, त्याच्यामध्ये प्रशासनाचं क्षेत्र असू द्या, त्याच्यामध्ये पत्रकारितेचं क्षेत्र असू द्या, अनेक क्षेत्राची नावं, शेतीचं क्षेत्र असू द्या, त्याच्यामध्ये करत असतात. आणि त्याच्यामुळं इथल्या मातीचा तो गुण आहे, त्याचा फायदा आपण पुढच्या पिढीच्या करता, आपल्या सगळ्यांच्या करता करून घेतला पाहिजे. आज मी मगाशी बोलत असताना जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुभाषराव नरळे आणि माजी सभापती श्रीराम पाटील, बाळासाहेब काळे हे पण मान्यवर इथं उपस्थित आहेत. मगाशी चुकून मी त्यांची नावं माझ्याकडनं घेणं राहून गेलं, परंतु मी पण सुभाषराव, श्रीरामजी, बाळासाहेब आणि इतर सर्व सहकारी मित्रांच्या या निमित्ताने स्वागत करतो. अपयश आल्यानंतर आम्ही लोकसभेला अपयश पचवलं नाही, आम्ही मान्य केलेला पराभव, कारण घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलंय, जी घटना कायदा दिलाय, तो सगळ्यांच्या करता एकच म्हणून आम्ही मान्य केलं. पण विधानसभेला आम्ही पुन्हा जोमाने गेलो, यश मिळवलं आणि आता मात्र विरोधक रडीचा डाव खेळताय, ते असंच झालं, ते तसंच झालं. ज्या विषय तुमच्या माझ्या पोटा पाण्याचे प्रश्न सोडवण्याच्या करता अजिबात काही त्याच्या संबंधित नाहीये, अशा विषयामध्ये कारण नसताना हे लोक फेक नॅरेटिव्ह निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. त्याला शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातल्या जनतेने स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची एक वैचारिक बैठक असणारा हा माझा जिल्हा, त्या जिल्ह्यांनी किंवा महाराष्ट्राने अजिबात अशा गोष्टीला थारा देऊ नये, अशा प्रकारचं आव्हान मी या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. आणि पुढं सातत्याने आम्ही लोक तुम्हाला साथ देत राहू. मी, अनिल, मकरंदाबांनी आणि बाळासाहेबांनी जे जे विषय घेतले त्या त्या विषयाच्या संदर्भात मी अर्थमंत्री या नात्याने बजेटमध्ये तरतूद करत असताना तुमच्या कुणावर अन्याय होणार नाही ही खबरदारी वाढत्या या नात्याने माझ्याकडे घेतली जाईल, हा शब्द देखील मी माझ्या माणवासियांना देतो. आणि राहिलेल्या नजीकच्या काळामध्ये अजून आपल्या सातारा जिल्ह्याचं, आपल्या वेगवेगळ्या तालुक्याचं, आपल्या माणवासियांचं एक स्वप्न प्रत्यक्षात कृतीत आणण्याच्या करता आपण सगळे एकमेकाला साथ देऊ ही अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा या मान्यवरांचं स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.